एका जागी शांत बसून मुलं ना कधीच खेळत नाही, त्यामुळे ना भरपूर त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागतं. तर आता आतमध्ये खेळत होते आणि आतमध्ये पण भरपूर त्यांनी पोझिशन चेंज केली. तोवर मी त्यांना वेफर्स वगैरे तळून दिले. बाहेर कधी गेले हे पण कळालं नाही. तोवर पप्पा आले. तर माझी मावशी आली होती, कारण रक्षाबंधन होता आणि माझं मामाचं घर आणि माझ्या मम्मीचं घर एकाच गावामध्ये. सो मग मावशी तिकडे गेली होती. त्यानंतर मग इकडं खाली आली. त्यानंतर मी पण माझ्या छोट्या भावाला राखी बांधली आणि त्याच्या हातात एवढ्या राख्या होत्या की मी त्याला विचारलं की कुठे बांधू राखी. त्यानंतर आम्ही खडकीला गेलो, कारण ह्यांची मावस बहीण असते, सो तिकडं राखी बांधायची होती. पाऊस तर कंटिन्यू चालूच होता. तोवर ताईंनी त्यांच्या मुलाला सांगितलं की गाईचं दूध काढून आण, कारण ना देसी गाईचं दूध खूप चांगलं असतं आपल्या हेल्थसाठी आणि ह्यांना पण ना दूध प्यायला खूप जास्त आवडतं. सो मग एवढ्या पावसात त्यांनी दूध काढायला लावलं. त्यानंतर मग त्यांनी राखी बांधली. तर ताई बोलत होते की थांबा, जेवण वगैरे किंवा नाश्ता काहीतरी करून जावं, पण खूप पाऊस होता, पाऊस थांबला होता, तोवर जातो असं मी बोललो. आणि बुगूला तर खूप भारी वाटत होतं, तो यायलाच नको म्हणत होता.